D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमधील सुशिक्षित युवक युवतींना प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेअंतर्गत देशातील पाचशे कंपन्यांमध्ये संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. देशभरातील जवळपास पाचशे कंपन्यांमध्ये एक कोटी तरुणांना इंटर्नशिप उपलब्ध करून देण्याचा उपक्रम शासनानं हाती घेतला असून या योजनेअंतर्गत युवक युवतींना व्यावहारिक अनुभव मिळवून त्यांना उद्योग क्षेत्रात मूल्यवान एक्सपोजर मिळवून रोजगाराच्या संधीमध्ये सुधारणा करणं हे मुख्य उद्दिष्ट असल्यानं याच पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील एकवीस ते चोवीस वयोगटातील तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन नाशिक मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. दहावी, बारावी, I T I, पदवीधर शैक्षणिक पात्रता असलेल्या सुशिक्षित बेरोजगारांना पीएम इंटर्नशिप योजनेअंतर्गत सातशे त्रेसष्ट जागा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बारा महिन्यांच्या इंटर्नशिप कालावधीमध्ये पाच हजार रुपये दरमहा मानधन तसेच एकरकमी सहा हजार व विमा सुविधा विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. यासाठी महापालिकेच्या एन यू एल एम कक्षासोबत संपर्क साधून अधिक माहिती जाणून घ्यावी असं आवाहन नाशिक महापालिका उपायुक्त नितीन नेर यांच्याकडून करण्यात आलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.